तर अशा कमेंट पण होत्या की तुझं लग्न कोणी जुळवलं, म्हणजे तुझं वाटोळं कोणी केलं. तर माझं लग्न कोणी जुळवलं, लई लांबचे नव्हते सगळे, सगळं घरातले घरातच जुळून आलं होतं या. तर तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच कोणी जुळवलं माझं लग्न. आता मी टाकी भरायला पण जाईन, त्याआधी आपण भिजायला टाकूया आणि मग जाऊया. तर आजचा कलर निळा आहे आणि मी ही साडी घातली आहे, तर कशी दिसते मला सांगा नक्कीच कमेंट करून. आणि खूप दिवसातून मी ही साडी घातली आहे. लास्ट टाईम ब्लाऊज घातला होता पाडव्याला, जे एक दीड वर्ष होऊन गेला आता त्याला, म्हणजे झालं. आणि ही साडी तर भरपूर माझ्या एक लाख फॉलोवर जेव्हा इन इन्स्टाला झालेली का नाही तेव्हा मी घातलेली, त्याला पण भरपूर दिवस होऊन गेले. तर तर कशी दिसते सांगा कमेंट करून. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात झालेली आहे. तर ब्लॉग थोडेसे लेट लेट बघायला भेटते, त्यासाठी सॉरी, कारण माझ्याकडे नेट नाही आहे त्यामुळे, आणि ह्यांच्याकडे आहे ते फक्त दीड जी बी आहे, त्यामध्ये काही व्हिडिओ अपलोड होत नाही, त्यामुळं मी अर्धा अपलोड करायचा आणि अर्धा ठेवायचा, त्यासाठी मी अपलोडच करत नाही. पहिले जे व्हिडिओ होते ते मी आधीच माझ्या नेट हो होतं ना तेव्हा अपलोड करून टाकलेले, प्रायमर सेट करून ठेवलं होतं, ते आपोआप पब्लिक होत होतं या. तर आता नेहमीप्रमाणे ब्लॉग येतील. काल ब्लॉग शूटच घेतला नाही, कालचा रंग होता लाल, लाल कलरची साडी घातलेली पण नाही मी शूट वगैरे घेतलं. तर आज आहे निळा कलर आणि ही वाली साडी घातली मी. नक्कीच कमेंट करून सांगा कशी दिसते ती. लई दिवसात नाही साडी घातले. हा ब्लाऊज तर मी पाडव्याला घातलेला जेव्हा माझं चॅनल हॅक झालेलं ते कमी, मला वाटते पोस्टला मी लिंक देईन त्याच्यावरती बघा. हा मला लई ढिल्ला होत होता या पूर्ण, असं म्हणजे त्याला नॉड आहे ना ती धरून असं असं व्हायचा. आता जरा थोडासा नॉर्मल आवळायला लागला, लय नाही थोडासा. तर असं जाऊ द्या. कसं दिसते ही साडी मला कमेंट करून सांगा. आणि रो आता नेहमीप्रमाणे ब्लॉग बघायला भेटतील. तर आता मला खिचडी भिजत घालायचे. मी ना लय ठरवते की मी व्हिडिओ सुरू केल्यानंतर हे बोलणार ते बोलणार असं करणार तसं करणार, आणि जेव्हा व्हिडिओ स्टार्ट करते तेव्हा सगळं विसरून जाते. मला काय बोलू काय सुचतच नाही. तुम्हाला असं होतं का मला सांगा, <laughs> मला तरी होतं. तर आज सकाळी खिचडी बनवलेली, काल भिजत घातली होती, आज सकाळी बनवलेली. मला खिचडी आवडत नाही त्यामुळे मी करत पण नाही आणि खात पण नाही आणि भूक पण लागत नाही <laughs> असं ते. तर आता मी खिचडी भिजत घालते कारण संध्याकाळी करणार आहे. सकाळी बनवली होती, सोनूला थोडे दिली, तिच्या पप्पाला थोडे दिले, मी तर काय खाल्लीच नाही. आता म्हणलं की, आणि आता पण ते म्हणलेत की जास्त घाल मला खायचे, आणि उपवास सोडलाय त्यांनी की माझं पोट भरत नाही खिचडीनं. म्हणजे एकच दिवस धरलेला सोमवारी, म्हणलं की एक दिवस धरतो, नंतर माझ्याच्यानं होईल ना होईल माहीत नाही, कारण काम कष्टाचं असलं तर खायला पणच लागतं. म्हणलं नको, खिचडी खाल्ली का नाही ते पाणी जास्त पितात आणि मग ती खिचडी पचत पण नाही, उलट्या बिलट्या त्यांना सुरू होतं, पण त्यांनी सोडून टाकलं. पण आता त्यांची खाण्याची इच्छा झाली तर आता जास्तच घालते की सगळ्यांनाच होईल. चपात्या तर कराव्या लागणार आहे, ऑलरेडी फ्रीजमध्ये पीठ आहे, पण तरी पण त्यांना खायचं आहे तर बनवते मी. बरं झालं ते पोरं गेले, मला वरती जायचं होतं या टाकी भरायला, मी वाटच बघत होती कधीच जाते ते. आता मी टाकी भरायला पण जाईन, त्याआधी आपण भिजायला टाकूया आणि मग जाऊया. मला खिचडी बनवायचा वैताग पण येतो आणि खायचा पण वैताग येतो, मला खावंच वाटत नाही. तरी पण आता काय करणार, आता उपवास पकडलाय तर झाले तीन दिवस तर गेलेत, राहिले ते अजून सहा दिवस, ते पण असेच जातील सरून. कुठे चालली वर? दरवाजा लाव म्हणलेलं लावला नाही का तू? पडशील पडशील पडशील. हां बरं झालं पाऊस येतोय ते संध्याकाळच येतोय, दिवसभर येत नाही. दिवसभर पाऊस आला तर मग सगळं आवडतं. खाली उतर, खाली उतर, खाली उतर की पलीकडे सर. तू बोरो प्लस लावली का? शपथ सगळं नसले का? आता तू मार खाणार आहे. हिला किती वेळा सांगितलं माझ्या वस्तूला हात लावायचा नाही, तर ते ऐकत नाही ना. आज अजून एकदा मार खाणार. उतर खाली, खाली उतर पटकन. मार खायच्या आधी पट दिसणे खाली उतरून तिकडे जा. असं ना आपण काय काय गोष्टीला नजर अंदाज करतो. पोरं काय करतात माहिती आहे का? आता ती फक्त बोरो प्लस होती जाऊ द्या, पण एखादी दुसरी पण वस्तू असती की जी कशाची क्रीम असो लावायची ही, आणि ती त्यांनी तोंडाला हाताला लावून घेतली तर आपण काय करणार ना. त्यामुळे त्यांना जाग्यावर आवर घातलेलाच बरा. आणि मला तर माहीत आहे ही काय आहे, कुणाची आहे ती. तिच्याकडं बघावं लागेल मला. थांबा, मी तिला समजवते आणि दोन मिनटात तुम्हाला भेटते. थोडंसं तिला ओरडली, रडली बिचारी. पण कसं आहे माहिती आहे का, तिथं नाईटेची क्रीम पण होती, तर तिनं कदाचित हाताला लावल, तोंडाला लावल, कुठं पण लावू शकते. उगाच ना आपल्याला वाटतं की जाऊ दे पोरं खेळते ती, काय करते ती या, म्हणूनसाठी मी तिला ओरडली, दोन धक्कं पण मारलं, गेले आता बाहेर. <laughs> आणि मला काही करमत नाही घरी, काय म्हणजे काहीच नाही. आणि इथं खाली बसावं लागतंय, खाली झोपायला लागतंय, ते तर नकोच वाटतंय. एकतर मला बेडवर बसल्याशिवाय जमत नव्हतं. कधी कधी ना मी सकाळची किंवा संध्याकाळची पण बेडवर बसूनच खाणं पिणं चालायचं माझं. इथं बसूनच केस विंचरायचे, म्हणजे पुढं आरशात समोर दिसायचं. आणि आता चोवीस तास खाली, असं वाटते कधीशी उपवास संपते तर मी बेडवरती लोळते. किती भारी वाटतं या. मला जम जम नाही झाले आता खाली बसणं. तर चला जाऊ दे, आता मी जाते टाकी भरायला. तिला घेते आणि जाते, ती गेली पुढं खेळायला. तर चला. घरात कोणी नसलं ना घर किती मोकळं मोकळं शांत वाटतं. घरात कोणीच नाही, मी एकटीच आहे. ती पण अशी कोपरा धरून बसले, अशी कोपरा धरून बसल्या. लय शांत शांत घर वाटतं, एकदम सायलेंट.
चला जाऊ द्यात. जसं की व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही बघितलं, मी बोलले होते की माझं लग्न कुणी जुळवलं, म्हणजे तुमच्या कमेंट होत्या की कुणी जुळवलं, मग तुझी इच्छा नव्हती तर मग तू त्यांचे त्यांचं मत म्हणजे तू त्यांचे मत तुझ्यावर लादले, मग तू नाही का म्हणले नाही, अशा साऱ्या गोष्टी. तर माझं लग्न माझ्या बाबांनी म्हणजे पप्पांच्या पप्पांनी जुळवलं होतं आणि ह्यांच्या इकडून ह्यांच्या आत्यानी जुळवलं होतं. म्हणजे ह्यांची आत्या आणि ह्यांचे मामा ते माझे आजी आजोबा लागते ती, असं सगळं घरातलेच होते, त्यामुळे हे लग्न जुळलं होतं. आणि मेन करून आमच्या बाबांना म्हणजे पप्पांच्या पप्पांना वाटत होतं की चांगलं होईल चांगलं होईल, म्हणूनसाठी <laughs> ह्या सगळ्या लग्नाचा अट्टहास रहाट घातला मी म्हणाल. सगळ्या घरातले घरात होते, त्यामुळं अविश्वास दाखवण्यासारखी कुठली गोष्ट नव्हतीच, असं वाटलंच नव्हतं की वाईट होईल. स्टार्टिंगला वाटलं होतं वाईट झालं वाईट झालं, नंतर वाटलं की जाऊ दे, सगळ्यांच्या आयुष्यातच चांगलंच असतं असं नाही, काय कायांच्या आयुष्यात दुःख पण असतं, पण एवढं दुःख असतं असं असं नव्हतं माहिती. तर कळलं असेल, माझ्या बाबांनी जुळवलं होतं आणि ह्यांच्या आत्यानी जुळवलं होतं. ह्यांच्या आत्या माझी पण आजी आजोबाच लागते ती या, त्यामुळे तिकडनं पण विश्वास होता की बाबांनो ही कशाला वाईट करतील, आणि इकडनं पण होता की ह्यांनी बघितलं म्हणल्यावर चांगलंच असेल. म्हणजे आता समजून जा तुम्ही, तो किती तेवढा काळ किती फास्ट जातो, एकामेकांचा विश्वास किती लवकर जिंकला जातो, असं होतं. लय विश्वास जिंकला की हां चांगलं चांगलं चांगलं, आम्ही चांगले आम्ही चांगले, या सगळं दाखवून होत असतं सगळ्यांच्याच. लग्न होतोपर्यंत आम्ही किती चांगलं हाया, तुमच्या पुरीचं नाही वाटोळं होणार असं दाखवून देते ती, नंतर ना कुत्रा हाल खात नाही, अशीच कामं. तर जाऊ द्या, कळलं असेल तुम्हाला. तर चला आता ब्लॉग मी इथंच एंड करते. जेवढा छोटा मोठा जेवढा असेल तेवढा मी इथंच संपवते. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. जाते मी पाणी भरायला, कारण लाईट जाईल, कारण बाहेर वातावरण झालंच पावसाचं, त्यामुळं. आणि ती पोरं पण येतील मग नंतर जायला येत नाही वरती, कारण ते कंटिन्यू टेरेसवरतीच असते ते, मला पण नाही बरोबर वाटत तसं जाणं. तर चला बाय बाय.